आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. दोन समाजामध्ये वाद लावण्याचं काम सुरू आहे. आम्ही मराठ्यांनी हे सुरू केलं नाही. ओबीसी आंदोलनामागे येवलेवाले आहेत, त्यांनीच दोन जणांना हाताशी धरून उभे केले आहे. तुम्ही आमची शाळा करणार का? राजकीय करिअर उद्ध्वस्त केले नाही तर नाव बदलतो, मग तुम्ही किती पाळता हे पाहतो. या शब्दांमध्ये मनोज जरांगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. पत्रकारांशी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की आमच्या भविष्याचे वाटोळे केले. लोकांना आंदोलनाला बसवायचं जमते, वाहने पुरवली जात आहेत. गावखेड्यांमध्ये आम्ही एक आहोत. जे लढत आहेत त्यांनाही कळत नाही की आपण कुणासाठी लढत आहोत. ते राजकारणी आहेत, राजकीय फायद्यासाठी हे सगळं सुरू आहे. निवडणूक झाल्यावर बघू असं सांगत होते. आम्हीही आता निवडणूक झाल्यावर पाहतो. आम्हाला जातीय तेढ नको म्हणून आम्ही शांत, परंतु तुम्ही खोटे बोलणार असाल, कुणबी नोंदी करा रद्द अशी मागणी करणार असाल तर मग आम्हीही बघून घेतो. मराठ्यांनो सावध व्हा असे आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी केलं. ताकदीने आरक्षण घेणार, सरकार कसे आरक्षण देत नाही तेच आता पाहू. तेच लोकांना फोन करून आंदोलनाच्या ठिकाणी जायला सांगत आहेत. तिथे जाऊन जातीय तेढ निर्माण करा, हे तेच येवलेवाले करत आहेत. असे आंदोलन करता का? आम्ही आंदोलन सुरू केल्यावर आमच्या समोर तुम्ही कुणी उभे करणार? तुम्ही आम्हाला खिंडीत पकडण्याचं काम करत आहात. आम्ही ओबीसींना आरक्षण मिळू द्यायचं नाही असं ठरवल्यास त्यांना किती वाईट वाटेल असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.